निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे उत्पादन प्रोटोमिल. शेणखत आणि तत्सम सेंद्रिय खतांना उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. कोकणातील सर्व पिकांसाठी, भाजीपाल्यांसाठी, फळे फुलांसाठी उपयुक्त. पंचवीस वर्ष लोकांच्या शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं खत म्हणजे प्रोटोमिल खत. भात पिकासाठी प्रोटोमिल हे उत्तम सेंद्रिय जीवाणू खत आहे. रासायनिक खत वापरणं किंवा युरिया वापरण्याची गरज नाही. एकंदरीत कोकणातील सर्व शेतीवर पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय खत म्हणजे प्रोटोमिल खत. सिंधुदुर्गातील अनेक विभागांच्या कंत्राटी कर्मचाऱ्यांचा पगार रखडलाय. याबाबत सामाजिक कार्यकर्त्या कमलताई परुळेकर यांना विचारलं असता त्या काय म्हणाल्यात पाहूयात.
आशांना चार महिन्याचा थकीत मोबदला मिळालाच पाहिजे. इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद. कर्मचारी कामगार विरोधी चार श्रम संहिता रद्द झाल्याच पाहिजे. कामगार कर्मचारी विरोधी चार श्रम संहिता रद्द झाल्याच पाहिजे. आशांना कायम सेवेत केलंच पाहिजे. आशांना कायम सेवेत केलंच पाहिजे. आशांना सव्वीस हजार व गटप्रवर्तकांना अठ्ठावीस हजार किमान वेतन मिळालंच पाहिजे. सी I T U जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. सी I T U जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. हम भारत की नारी है, फूल नहीं चिंगारी है. हम भारत की नारी है, फूल नहीं चिंगारी है. आवाज.
कामगारांच्याकडून काम करून घेणं ही सरकारची जबाबदारी असते आणि सरकारनं त्यांना किमान वेतन देणं ही पण सरकारची जबाबदारी असते. पण सरकार ह्या जबाबदाऱ्या टाळू पाहते आणि आपल्या अंगावरचं घोंगडं दुसऱ्याच्या गळ्यात घालून रिकामं होऊ पाहते. पण हे अत्यंत चुकीचं आहे. कंत्राटी कामं जी आरोग्य विभागाची आहेत किंवा कंत्राटी कामं जी म्युनिसिपालिटीकडची आहेत किंवा इतर लाईटवाल्यांच्याकडची, इलेक्ट्रिसिटी बोर्डाकडची आहेत, ही जी कंत्राटी कामं आहेत त्यासाठी एक एक कंत्राटदार नेमला जातो आणि तो कंत्राटदार हा राजकीय पक्षांच्या जवळचा असतो. त्याला राजकीय पक्षांना टेंडर मिळवण्यासाठी काही देणगी द्यावी लागते, काही लाच द्यावी लागते. त्यामुळं तेरी बी चूप मेरी बी चूप असं राज्यकर्ते करतात. कंत्राटदाराच्या कंत्राटमध्ये किती पैसे त्यानं कामगाराला द्यायचे आहेत हे त्यांनी लिहिलेलं असतं, त्या करारामध्येच लिहिलेलं असतं. पण हा कंत्राटदार स्वतःकडे जास्त पैसे ठेवतो आणि कामगाराचं अत्यंत शोषण करतो. हे सगळं सरकारला कळत असतं, पण ते वळत नाही असं म्हटलं तर योग्य ठरेल. ज्या वेळेला कर्मचारी संप करतात, काम बंद करतात, आरडाओरडा करतात, त्यावेळेला राज्यकर्ते त्याच्यात लक्ष देतात, पण ते कंत्राटदार हे त्यांचेच बगलबच्चे असल्यामुळे त्यांच्यावर काय कारवाई करायची हिंमत आहे यांची, आणि म्हणून मग भरडला जातो तो कंत्राटी कामगार. आणि म्हणून लाडक्या बहिणीमध्ये लाडक्या बहिणींचे हे जी काही राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी सरकारनं जी योजना काढली त्यासाठी कोणतंही बजेट आधी केलेलं नव्हतं आणि तो पैसा कुठून आणायचा हेही ठरलेलं नव्हतं. म्हणून त्या बायका ज्यांनी आता ह्यांना निवडून दिलं त्याच बायका ह्यांना आता मारायला निघतायत, त्यांना अडवतायत, त्यांना जाब विचारतायत. म्हणून हे लोक आता गरीब लोकांचं म्हणजे कंत्राटी कामगार असू दे, आदिवासी विभाग असू दे, समाज समाज कल्याण विभाग असू दे, इकडचे पैसे काढून ते बहिणींचे भागवायला लागले. त्यामुळं कंत्राटी कामगारांना उपाशी मारायची पाळी आली आहे. हे अत्यंत चुकीचं आहे. सरकारनं कंत्राटी कामगार वर्षानुवर्ष काम करतात त्यांना रेग्युलर सेवेमध्ये घ्यावं आणि सरळ सरकारी नोकर बनवावं अशी आमची अंतिम मागणी आहे. अशांना पण बसलाय म्हणजे सरकारला ते पैसे देण्यासाठी आता तो एक दिवसात देणार म्हणाले ना, म्हणजे आज काहीतरी हप्ता यायचा आहे त्यांचा, जूनचा का मेचा हप्ता, मग हे पाठवण्यासाठी पैसे कुठून आणायचे, तर मग यांना थोपवायचं, त्यांना थोपवायचं, त्यांना थोपवायचं, असं सरकारचं चाललेलं आहे. त्यांच्यातले मंत्री पण बोलतायत, पण राजकीय खुर्चीच्या स्वार्थासाठी त्यांना नाही मोठ्या मोठ्यानं बोलता येत. हे मंत्री पण बोलायला लागलेत की दुसऱ्या खात्याचा पैसा तिकडे वळवून लाडक्या बहिणींना खुश करायला लागलेत म्हणून. ही खरीच वस्तुस्थिती आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.